मित्रांनो, खरीप पीक विमा दोन हजार चोवीस असेल, खरीप पीक विमा दोन हजार तेवीस असेल, मग तो रब्बी पीक विमा दोन हजार चोवीस असेल, त्याच्यानंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंट या पीक विम्यासंदर्भात येत होत्या आणि त्याच्याबद्दलची कोणतीही अधिकृत अपडेट ही अद्यापपर्यंत आलेली नव्हती. पण आता बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे स्टेटस हे परत एकदा चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. ते कोणत्या वर्षाचे चेंज होत आहेत आणि नेमके कोणत्या पिकाचे चेंज होत आहेत याबद्दल सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. मित्रांनो नमस्कार, मी मनोज इंगळे. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवरती ज्याचं नाव आहे कृषि सल्ला Gr अँड योजना. मित्रांनो, चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, खरीप पीक विमा दोन हजार चोवीस हा अद्यापपर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेला आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे हे स्टेटस दोन ते तीन महिन्यापासून हे स्टेटस बदललेले होते. तिथं रकमा देखील दाखवत होतं आणि त्या रकमा मात्र अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेल्या नव्हत्या. आणि त्याच्यामुळं आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना प्रश्न पडला होता की आमचे हे पैसे ज्या शेतकऱ्यांचा मंजूर दाखवत आहे त्या शेतकऱ्याचे देखील पैसे बाकी होते आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला होता त्या देखील शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत पीक विमा जमा करण्यात आलेला नव्हता आणि ते शेतकरी या पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये वाट बघत होते आणि त्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आता समोर येत आहे. मित्रांनो, खरीप पीक विमा दोन हजार चोवीस संदर्भात बऱ्याचशा जिल्ह्यांचे स्टेटस हे परत एकदा चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, काही शेतकऱ्यांचे केल क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड असं दाखवत होतं, ते आता चेंज होऊन तिथं रक्कम दाखवायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, याच्या आधी एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी हे स्टेटस चेंज झालेले होते. त्याच्यामध्ये देखील बऱ्याचशा शेतकऱ्यांचा अपडेट होऊन काही शेतकऱ्यांना पीक विमा रक्कम मंजूर झालेली होती आणि आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना परत एकदा काल स्टेटस चेंज होऊन आता त्या देखील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम ही मंजूर झालेली दाखवत आहे. मित्रांनो, नेमकी तुम्हाला किती रक्कम मंजूर झाली आणि तुमच्या स्टेटसमध्ये नेमकं काय दाखवत आहे हे देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मित्रांनो, काही शेतकऱ्यांच्या स्टेटसमध्ये पेंडिंग सबसिडी बाय गव्हर्नमेंट असं दाखवत आहे, तर त्या शेतकऱ्यांसाठी सांगू इच्छितो की त्या शेतकऱ्यांचे म्हणजे पीक विमा जो आहे तो मिळणार तर आहेच, पण त्या शेतकऱ्यांचे जो पीक विमा आहे तो जोपर्यंत तोपर्यंत मिळणार नाही जोपर्यंत सरकारची राहिलेली जी सबसिडी आहे ही ही सबसिडी पीक विमा कंपनीला मिळत नाही. ती जेव्हा पीक विमा कंपनीला मिळेल तेव्हा तुमचा उर्वरित जो मंजूर झालेला पीक विमा आहे तो पीक विमा तुमच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येईल. पण एक ना एक दिवस तो पीक विमा नक्कीच तुम तुम्हाला मिळणार आहे, त्यात काही शंका नाही. मित्रांनो, त्याच्यानंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांचं हे क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड होऊन ते म्हणजे अवेटेड दाखवत होतं, ते पूर्ण होऊन तिथं रक्कम दाखवायला सुरुवात झालेली आहे. आणि काही म्हणजे क्लेम अमाऊंट आणि पेएबल क्लेम अमाऊंट याच्यामध्ये काही शेतकऱ्यांचा घोळ होत होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर तुमचं स्टेटस चेंज झालेलं असेल तर तुम्हाला क्लेम अमाऊंटमध्ये न बघता पेएबल क्लेम अमाऊंटमध्ये किती रक्कम दाखवते हे बघायचं आहे, कारण तीच रक्कम तुम्हाला जमा होणार आहे. मित्रांनो, तसंच रब्बी पीक विमा दोन हजार चोवीस संदर्भात बऱ्याच जिल्ह्यातील स्टेटस चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये अग्रेसर जिल्हा आहे तो म्हणजे वाशिम आणि बुलढाणा. मित्रांनो, खरीप दोन हजार चोवीसचा पीक विमा हा बुलढाणा जिल्ह्यामध्ये, वाशिम जिल्ह्यामध्ये, त्याच्यानंतर अकोला, त्याच्यानंतर अमरावती आणि बीडच्या काही भागामध्ये इथल्या शेतकऱ्यांच्या हे स्टेटस परत एकदा चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, खरीप पीक विमा दोन हजार तेवीस संदर्भात कोणत्याही प्रकारचे स्टेटस हे चेंज होताना दिसत नाही. जेव्हा काय चेंज होतील तेव्हा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण नक्कीच अपडेट देण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, तुम्ही देखील तुमचा पीक विम्याचं स्टेटस जर का अपडेट झालेला असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा. नक्की तुमचा जिल्हा कोणता आहे तो पण सांगा आणि तुमचा किती रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे तो पण नक्की सांगा. मित्रांनो, या या पीक विम्यामध्ये मुख्यत्वे सोयाबीन आणि जो रब्बीचा हरभरा वगैरे जे गाय गारपिटीनं झोडपल्या गेलेलं होतं त्या शेतकऱ्यांचा हा पीक विमा मंजूर होताना दिसत आहे. जर तुमचं काही वेगळ्या पिकाचा होत असेल ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटू मित्रांनो, ही होती एक छोटीशी अपडेट. धन्यवाद.